नमस्कार, महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. आज खासदारकी म्हणजे पदावर खासदारकी विराजमान झाल्यानंतर ताई स्मिता ताई आज पहिल्यांदाच आपल्या अमळनेर शहरामध्ये आलेल्या आहेत. तर स्वर्गीय उदयबापू वाघ यांच्या म्हणजे स्मारकाला त्यांनी पुष्पहार अर्पण करून त्यांनी म्हणजे आदरांजली व्यक्त केलेली आहे. नेमकं विजयाबद्दल काय म्हणतायत भैरवी ताई पलांडे, काय म्हणतात?
नक्कीच अमळनेर शहराने नेहमीच ताई आणि बापूंवर प्रेम केलं आणि ताई आणि बापूंनीही अमळनेर तालुक्यावर तेवढंच नेहमीच प्रेम केलेलं आहे. आणि या जनतेने, सगळ्या अमळनेरकरांनी, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खूप अंगावर घेऊन शर्थीचे प्रयत्न करून ही निवडणूक पार पाडली आणि सर्वाधिक मताधिक्याने अमळनेरमधून 71,000च्या लीडने ताईंना प्रेम दिलेला आहे, आशीर्वाद दिला आहे. आणि नक्कीच ताई त्यांच्या ह्या प्रेमाचं चीज करतील. येणाऱ्या काळात ताई नक्कीच खंबीरपणे पूर्ण जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, जळगाव लोकसभेच्या जनतेच्या पाठीशी राहतील, एवढंच मला असं वाटतं.
ताई साहेब, तुम्हाला काय वाटतं नेमकं ताईंच्या यशाबद्दल?
नक्कीच आईचे खूप 35 वर्षाचं याच्यामध्ये आईने खूप काही केलेलं आहे आणि सुरुवात अमळनेर पासून झालेली आहे. त्यामुळे अमळनेरकरांचं पहिला तर धन्यवाद. त्यांनी पूर्णतः 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आईला सपोर्ट केला आणि ते खंबीरपणे पाठीशी राहिले आणि ह्या वेळेसही अमळनेर पहिल्या नंबरवरती होतं मतदानाच्या याच्यामध्ये. त्यामुळे सगळ्यांना धन्यवाद आणि मला खूप आनंद आहे.
भैरवी ताई, जेव्हा निकाल लागला आणि निकालाच्या याच्यामध्ये जेव्हा पहिलं म्हणजे पहिला क्षण जो होता की ताई निवडून आल्या, तर त्यावेळेस तुमची भावना काय होती, काय सांगाल?
त्यावेळी खरं तर सगळ्यात पहिले आम्हा सगळ्या कुटुंबियांच्या एका डोळ्यात अश्रू होते, एका डोळ्यात आनंद होता. कारण की जे स्वप्न बापूंनी बघितलं होतं ते बापू आमच्या सोबत नव्हते, आमचे वडील आमच्या सोबत नव्हते. खरं तर या दोघांनी 35 वर्ष खूप शर्थीचे प्रयत्न केले, खूप जास्त परिश्रम केलेले आहेत समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये. आपण सगळे बघतात, याचे तुम्ही सगळे साक्षी आहात. आणि या क्षणाची खूप आतुरतेने जी वाट बघितली होती ते आमच्या बाबांनी बघितली होती. आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालं, पण ते आमच्या सगळ्यांमध्ये नव्हते. पण मला नक्कीच नमूद करावं असं वाटतं, हे अमळनेरकर, माझे सगळे परिवार, अमळनेरचा सगळा परिवार त्यावेळी सोबत होता, पण बापू मात्र नव्हते, याची खंत नक्कीच आहे.
या विजयाचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला देणार?
नक्कीच सगळ्या जनतेला, ताई आणि बापूंच्या परिश्रमाला आणि सगळ्या प्रेम करणाऱ्यांना आणि आपल्या जनता जनार्दनांना आणि आमचे सगळे महायुतीचे नेते असतील, आमचे नरेंद्रभाई मोदी यांचे 10 वर्षाचा आलेख आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. विकास हा काय असतो हा त्यांनी दाखवून दिलेला आहे मागच्या 10 वर्षामध्ये. त्यामुळे आमचे भाजपचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे भाजपचे गिरीश भाऊ आहेत आमचे संकटमोचक, ज्यांना आपण सगळ्यांची ख्याती आहे ज्यांच्याकडे, ते संकटमोचक गिरीश भाऊ महाजन, त्याच्यानंतर मंगेश दादा, सगळे महायुतीचे नेते, अनिल दादा आपले इथले मंत्री, गुलाबभाऊ पाटील, त्यानंतर आमचे किशोर आप्पा आहेत, राजू मामा आहेत शहराचे, असे सगळे महायुतीचे आमदार सगळे सोबत होते, सगळे भावंड माझ्या आईच्या सोबत होते, माझे मामा म्हणता येईल त्यांना, हे सगळे आणि ही जनता जनार्दन जनता ही आमच्या सोबत होती, त्यामुळेच मला वाटतं हे होऊ शकलं आहे, घडू शकलं आहे.
जसं ताईंना तिकीट डिक्लेअर झालं तसं तुम्ही सोबत आहात. मला सांगा, तालुक्यामध्ये कट शाचं काही राजकारण खेळलं गेलं का? काय सांगाल तुम्ही?
राजकारण हे राजकारणासारखंच खेळलं गेलं दादा, परंतु विश्वास ताईंनाही होता आणि या जनतेलाही होता, कारण की काम करणारं कोण आहे हे या जनतेने 35 वर्षामध्ये बघितलेलं आहे, अमळनेरच्या जनतेने बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये हा विश्वास होता आणि तो विश्वास बघून ताईंना आज एवढं खंबीरतेने ताई उभे आहेत. मला वाटतं राजकारणामध्ये ह्या गोष्टी होतच राहतात, कट कारस्थान हे नसल्याशिवाय राजकारण होऊ शकत नाही, इतिहासापासून आपण बघत आलेलो आहोत.
पण एकंदरीत जे चित्र तालुक्याचं होतं त्याच्यामध्ये काही अंशी धाकधूक होती का तुम्हाला, की काय होतं, काय म्हणजे काय होईल नेमकं?
नक्कीच नव्हती दादा, कारण की तालुक्याच्या जनतेवर ताईंचा पूर्णपणे विश्वास होता आणि ताई प्रत्येक सुखात असेल तालुक्यातल्या एक एक घरात, मला वाटतं अमळनेर तालुक्यातलं एकही गाव असं नसेल, गावातलं एकही घर असं नसेल ताई 35 वर्षामध्ये एकाही घरात गेली नाही. त्यामुळे ह्या जनतेवर तेवढा विश्वास आहे, त्या जनतेला ताईंवर विश्वास आहे, या विश्वासाचंच हे फळ मला वाटतं आहे.
गेल्या वेळेस ताईंचं तिकीट कट करून उन्मेष पाटलांना तिकीट दिलं गेलं होतं आणि ते खासदार पदापर्यंत पण पोहोचले, पण त्यांनी यावेळेस म्हणजे ताईंशी गद्दारी करत म्हणजे म्हणावं लागेल तसं, आणि त्यांनी वेगळ्या पक्षात प्रवेश केला. काय सांगाल तुम्ही उन्मेष पाटलांबद्दल?
दादांना जे योग्य वाटलं, त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं. ताईंनी स्वतःच्या कामाची उंची एवढी मोठी करून ठेवली, मला नाही वाटत ताईंना कोणाबद्दल काही निगेटिव्ह बोलायची गरज मला वाटत.
धन्यवाद ताई, thank you.